ह्या वर्षी मे 13ला सुरू झालेला पाऊस आता सप्टेंबर एंड आलेला आहे, तरीही पाऊस थांबत नाही आहे आणि अतिवृष्टीमुळे शेतकरी हवालदिल झालाय. पिकांचं नुकसान आणि सरकारचं दुर्लक्ष. पाऊस होणं येणं, महापूर येणं आताच घडतंय असं नाही, अनेक वेळा अशा प्रसंगाला आपण सगळेजण सामोरं गेलोय. पण सरकारची मदत व्हायची. मुख्यमंत्री येडियुरप्पाजी 5-5 लाख अनुदान देण्याचं घर बांधण्यासाठी काम केलेलं आणि तिथले जिल्हा मंत्री किंवा जनप्रतिनिधी शेतकऱ्यांच्या जवळ जाऊन त्यांची विचारपूस करून मदत करत होते. पण दुर्दैव कमी ते आम्ही बेळगाव जिल्ह्याचं इतकंच बोलतो, बेळगाव जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झालं म्हणून कुणीही मंत्री किंवा ते सरकारमध्ये असलेले अधिकारी त्या ठिकाणी जाऊन सर्वे करून शेतकऱ्यांना काय हवं याची थोडीशी विचारपूस सुद्धा करण्याचं प्रयत्न करत नाहीत. मी जास्त ह्याच्यावर खोल जाणार नाही. शेतकरी सगळा अनुभव घ्यायला लागलाय, डोळं उघडून बघायला लागलाय काय झालेलं आहे बेळगावमध्ये. खास करून मी पैसे वाटणार, निवडून येणार, मला काम करायची गरज नाही, ही भावना, अहंकाराची भावना घुसली आणि मतदारांना ग्रँटेड घेतलेत. पैसे दिले की कुठे जातात अशा प्रकारची भावना त्यांच्या मनामध्ये बसल्या. मी हात जोडून बेळगावकरांना विनंती करतो, बेळगाव तालुक्यातील बेळगावातील लोकांना, पैशानं आम्ही इमान विकणारी जात आपली नाही हे आम्ही सगळीजण लक्षात ठेवूया आणि त्यांना जागा दाखवून द्यायचं काम करा. कारण त्यांना अहंकार इतका झालाय की तुमच्या कुठल्याही गोष्टीची त्यांना काळजी नाही. तुम्हाला काय हवं, तुम्हाला काय त्रास व्हायला लागलाय, निसर्गाचा कोप झाल्यामुळे तुमचं काय नुकसान व्हायला लागलंय, तुमच्या जवळ येऊन काय त्याची विचारपूस करावी का, थोडंसंही भान नाही. सकस कोण जिल्हा बँकेची निवडणूक करतोय, कोण हुक्केरीची निवडणूक करतोय, कोण मलप्रभाची निवडणूक करतात, यामध्ये गुंतून गेलेलं हे सरकार आहे. निवडणुका आणि अधिकार, सत्ता आमच्याकडे राहिली पाहिजे. बाकीचं काय जनतेची वाट लागते, शेतकरी काय करतोय, आत्महत्या करतोय की आणि काय करतोय याचा अजिबात भान या सरकारमधल्या लोकांना नाही. मी हात जोडून विनंती करतो, डोकं विचार करायला दिलंय, तुम्ही विचार केला पाहिजे. हिंदू धर्म संस्कृती धोक्यात आहे. हा देशाचा इतिहास शिवरायांनी आम्हाला जीवन ठेवला आहे. I love you काय काय बोर्ड लावा लागलेत. अहो, आम्ही सगळीजण प्रेमानं आपुलकीनं राहायचं म्हणतो आणि तुम्ही दसऱ्याच्या नवरात्री उत्सवामध्ये तुमचे बोर्ड लावून आमच्या धर्मामध्ये सुद्धा विष कालवण्याचं काम करायला आहे. तुमचा इंटरेस्ट फक्त सत्यावरती, खुर्चीवरती आहे. देशामध्ये हिंदू संस्कृती जपणारी माणसं आहेत, त्यांचा विचार करावा, शेतकऱ्यांचा विचार करावा, तरुणांचा विचार करावा. याचं थोडंही भान नसलेलं सरकार जर कुठलं असेल ते कर्नाटकात सिद्धरामय्यांचं सरकार. जनतेनं याचं भान ठेवावं, समजून घ्यावं की तुम्हाला ग्रँटेड घ्यायला लागलेत, पैशानं तुम्हाला विकत घेतो अशी भावना त्यांच्यात निर्माण झाल्या. त्यांची जागा दाखवायची जबाबदारी तुमची आहे. आणि मी 100% झोपेचं सोंग म्हणण्यापेक्षा पैशाचा अहंकार आहे, पैशानं खरेदी करतो बेळगावातल्या लोकांना, ही जी भावना आणि अहंकार त्यांच्या मनात घुसलाय, हे मोडून काढायचं काम जनतेचं आहे. तुम्ही मावळे आहात शिवरांचे, कसं राहायचं त्याचं जाणीव तुम्ही ठेवली पाहिजे आणि हे तुम्हीच कराशी हात जोडून विनंती आहे.